नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
नमस्कार, मैं शहनुर पटेल, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा जिला अध्यक्ष. मेरा आपको बुलाने का यही मकसद था कि मैं नौ महीने से मैं जो लीगल लीगल जो प्रोसीजर कर रहा हूँ, जो पाठपुरावे कर रहा था, वो साजापूर ग्रामपंचायत हद्दीतला एका सुलेमान शेख वैयक्तिक नावाचा माणसानं मस्जिदच्या जागेवर अतिक्रमण केलं होतं. त्या संदर्भात मी कायद्यानं मी जे पाठपुरावा करत होता त्या पाठपुराव्याची दखल घेऊन समस्त अधिकाऱ्यांनी पंचनामा केला आणि ते पंचनामाचा अहवालमध्ये ते सिद्ध झालेलं आहे काय चारशे वीस स्क्वेअर फीट यांनी अतिक्रमण केलेले आहे. दुसरा विषय हे आहे की ज्याच्या नावावर ते जागा होती ते जागा फक्त तेराशे ऐंशी होती. त्याच्या ग्रामपंचायतमध्ये तेराशे ऐंशीचा रेकॉर्ड होता. मग त्या माणसानं तर जागा विकलीच नाही आणि त्या माणसानं कोणतंही रजिस्ट्री करून दिली नाही. त्याच्यानंतर त्याच्या मुलांना ह्या रजिस्ट्री करून दिली आणि मुलांना ग्रामपंचायतमधून ग्रामसेवक बी डी ओ कटारे यांनी डुप्लिकेट नमून नंबरच्या आधारात अठराशे वीसची नोंद लावली आणि ते नोंद देऊन नमून नंबर आठ देऊन मोहम्मद हनीफ सय्यद लाल यांनी सु नाजेमा सुलेमान शेख यांना रजिस्टरी करून दिली. त्याच्यानंतर मी पाठपुरावा केल्यानंतर ते अहवालमध्ये ते सिद्ध झाला आणि ते पंधरा तारखेला समस्त पंचायत समिती बी डी ओ साहेब यांनी ग्राम साजापूर ग्रामपंचायतला आदेश दिला काय तात्काळ अतिक्रमण काढण्यात यावा. मग चौदा तारखेला ग्रामपंचायतनं समोरच्या माणसाला नाजेमा सुलेमान शेख यांना नोटीस बजावली का तुम्ही पंधरा दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलं का तुम्ही पंधरा दिवसात हे अतिक्रमण काढा, नाहीतर आम्ही कायदेशीर ते पाळू आणि ते शंभर टक्के पाळणार आहे. या सर्व प्रकरणामध्ये मी जे पाठपुरावे केली तर या सर्व प्रकरणामध्ये जर मस्जिदची जागा आहे म्हणून मी हे बाहेर काढलं आणि त्या पर त्याच्यावरती अनलिगल कमीत कमी अंदाजी किंमत दीड करोड रुपया अशी एक तिथं मोठी तीन मजली बिल्डिंग बनवण्यात आली. त्यांना ग्रामपंचायतमधून कोणतीही बांधकाम परवानगी घेतलेली नाही किंवा कोणताही कर त्यांनी भरलेला नाही आहे. ते मी नाही सांगत, हे ग्रामपंचायतमध्ये आणि पंचायत समितीच्या अधिकारीने जे अहवाल पाठवला त्याच्यामध्ये ते सिद्ध झालेलं आहे.
आता माझं पत्रकार परिषद घेण्याचा मुद्दा हा होता, काय माझी राजकीय पक्ष जे आहे, कोणताही पक्ष असो, यांच्याशी माझा माझा काही संबंध नाही आहे किंवा कोणत्याही माणसासोबत माझा वैयक्तिक वाद नाही आहे. तर हा मस्जिदच्या जागावरती बरेच लोकांनी असे वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये किंवा वक्फ बोर्डच्या जाग्यावरती बरेच लोकांनी हे अतिक्रमण केलं आहे. आणि हा नाजिमा सुलेमान शेख याचे पती सुलेमान रुस्तम शेख हा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. ह्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मस्जिदच्या जागेवर अतिक्रमण केलं ह्या सिद्ध झाला. आता हे प्रकरण उघड केल्याबद्दल जर याच्यामध्ये मी प्रत्येक ठिकाणी जिल्हाध्यक्ष असून मी प्रत्येक तालुक्यामध्ये माझा दौरा चालू राहतो आणि त्या प्रकरणात किंवा माझ्यासोबत काही घटना घडली, माझ्यावर हमला झाला किंवा माझ्या घरच्यावर हमला झाला, तर याचा जबाबदार सुलेमान शेख हाच राहणार आहे. कारण की माझी वैयक्तिक दुश्मनी कोणासोबत नाही. मी जे करतोय ते एकदम कायद्यानं आणि लिगल करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा दिलेला आहे ते कायदा हा कायदा हातात धरून मी हे सर्व काम करतोय. मी अनलिगल करत नाही. आणि या सर्व प्रकरणामध्ये जर माझ्या जीवाला जर काही बरं वाईट झालं त्याचा जबाबदार जबाबदार.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
सर, ये क्या घटना हुई आपके साथ में अभी?
मेरे साथ में मैं शहनुर पटेल, राहणार साजापूर. मी कमीत कमी आठ महिन्यापासून पंचायत समिती जिल्हा परिषद इथे अतिक्रमण विषयावर पाठपुरावा करत होतो. तर त्या पाठपुरावाची दखल घेऊन जिल्हा परिषद सी ओ साहेबांना यांनी अधिकारी लोकांना आदेश दिलं होतं का याला फेरचौकशी करा. फेरचौकशी करण्या करण्यासाठी अधिकारी लोक तिथे आले होते. तिथे आल्यावर मला ग्रामसेवक साजापूर ग्रामसेवक सेवकाचा मला फोन आला. मी घरी होतो. तो फोन आल्यावर मला त्यांनी सांगितलं का तुम्ही स्पॉटवर या, तुमचे जबाब घ्यायचा आहे. मग मी माझी गाडी घेऊन स्पॉट स्पॉटवर गेलो, तर तिथे सुलेमान शेख आणि त्यांचे दोन पोरं स्पॉटवर उभे होते आणि चार अधिकारी उभे होते. तिथं मी गेल्या, अधिकारी सोबत बोललो मी, माझं आणि अधिकारी सोबत बोलणं चालू होतं. त्यांनी डायरेक्ट मारहाण केली.
मारहाण केल्यावर माझ्या डोळ्यात त्यांनी काहीतरी टाकलं. मी डोळं चोळत मी खाली बसलो तर त्यांनी मला मागं एक दांडा मारला, मी खाली पडलो. त्याच्यानंतर त्याचा दुसरा भाऊ, भावाचा मुलगा पळत आला. त्यांनी लोखंडी रॉड आणली आणि त्याच्यातून सुलेमान शेख यांनी ते लोखंडी रॉड हातातून घेऊन आणि मला पाठीमागून लोखंडी रॉड मारली. लोखंडी रॉड रॉड मारल्यावर मी जगात चक्कर येऊन खाली पडलो आणि खाली पडल्यावर मी पाहिलं तर मी पूर्ण रक्तामध्ये भिजलेलो होतो. तिथं सोडवणारा कोणी नव्हता. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा अजून मला दांड्यानं मारहाण केलं आणि तसंच मी स्वतः तिथून उभं राहिलो आणि माझी गाडीपर्यंत गेलो. मी गाडीमध्ये बसलो आणि गाडी शल चालू केली तर तिथून ते पळून गेले. गाडी चालवून मी समस्ती police station, Waluj M I D C police स्टेशनला गेलो आणि तिथं मी तक्रार दाखल केली. तर पोलीसवाल्यांना मला सांगितलं का तुम्ही दवाखान्यात जा पहिले, आरोपी कुठं जाणार नाही आहे, दवाखान्यात जा. त्यानंतर मी बजाजनगर येथील प्रताप चौक अष्टविनायक हॉस्पिटलमध्ये इथं ॲडमिट झालो. त्यानंतर माझा मुलगा, माझे मिसेस, माझे भाऊ सगळे इथे आले. माझं असं म्हणणं आहे काय माझी जी लढाई होती ती कायदेशीर होती आणि ते कायदेशीर मी पाठपुरावा करत होतो. याच्या अगोदर मला मारण्याची जी धमकी आली होती तर त्या धमकीमुळं मी पत्रकार परिषदमध्ये मी जाहीर केलं होतं का जर माझ्यावर हमला झाला किंवा माझ्या परिवारावर जर हमला झाला तर याचा जबाबदार सुलेमान शेख हाच राहणार आहे. मी हे तीन चार महिन्या अगोदर पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. त्याच्यानंतर मी सी पी ऑफिसला पत्र पण दिलं होतं का माझ्या जीवाला धोका आहे आणि मला पोलीस संरक्षण पाहिजे. त्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी ना तक्रार दाखल केली होती का मला पोलीस संरक्षण पाहिजे. तरी पण त्या त्या विद्यावरती काही चर्चा न होता Waluj M I D C ते पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः जबाब दिलं होतं का एका मुलाला त्यांनी पंचवीस हजार रुपये कबूल केले होते मला मारण्यासाठी, तर मी ते जवाबमध्ये सांगितलं होतं. त्याच्यानंतर ते पण अफसास मिटलं होतं. त्यानंतर जी कालची जी घटना झाली ते घटना फार वाईट झाली. माझं काही चुकी नव्हती. मी अधिकारी तिथं आले होते, जिल्हा परिषद सी ओ साहेबांना जे पंचनामा करण्यासाठी अधिकारी पाठवले होते ते अधिकारी त्यांचं काम करत होते आणि यांनी कायद्याचं उल्लंघन करून आणि सरकार कामात अडथळा टाकला आणि दहशत निर्माण करून यांनी अधिकारी लोकांसमोर मला मारहाण केली. याच्या अगोदर याच्यावरती तीनशे सव्वीस गुन्हे दाखल आहे. दहशत निर्माण क दहशतगर्दी हा कंटिन्यू दहशतगर्दी करत राहतो. साजापूर येथील मुस्लिम समाज आहे आणि हे पूर्ण दोन तीन भाऊ सर्व आहे ना दहशत निर्माण करतात. त्या दहशत निर्माण यांची फार गुंडागर्दी आणि दहशत वाढलेली आहे. तर मी साहेबाशी हात जोडून विनंती करतो का यांच्यावर तीनशे सात आणि मोका अंतर्गत कारवाई कर झाली पाहिजे. जर कारवाई नाही झाली तर मी सीपू साहेबापाशी जाईन. तिथं बी जर कारवाई नाही झाली तर मी डायरेक्ट देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री यांच्या यांची भेट घेऊन घेणार आहे. कारण की हे लोक आहे ना आठ दिवसापासून लई दहशतगर्दी यांनी माजवलेली आहे आणि पैशाच्या बळावर आहे ना कोणाला मारतात आणि काही बी करतात. तर माझं असं म्हणणं आहे का माझ्या परिवाराला मी पहिलेच तक्रार दाखल केलेली आहे. तक्रार दाखल करूनसुद्धा आणि हे सर्व प्रकरण झालंसुद्धा आणि तरी पण हा माणूस जर मला मारहाण केलं, जर मला एखादी रॉड किंवा अजून लागला असता तर मी तिथं जागाच मेला असतो आणि माझे पोरं बाळं जे काही आहे ते उन्हात पडले असते. माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला एवढीच विनंती आहे का साहेब, ह्या लोकावर, हे जे लोक आहे दहशतगर्दी लोक आहे, यांच्यावर तीनशे सात आणि मोका अंतर्गत यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर मग आम्ही स्वतः आम्ही माझ्या बायकोला, माझ्या पोराला समोर आणून आम्ही स्वतः ना आमचं आत्मदहन करून टाकू. यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल झालं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.